दिवाशी हीच मागणी आहे, दिवा ते सी एस एम टी लोकल चालू करावी. यासाठी वारंवार पाठपुरावा केला, निवेदन दिली, स्वाक्षरी मोहीम घेतली, ढोल बजाव आंदोलन केलं, सात दिवस आमरण उपोषण केलं. आणि त्याच वेळेस मी आज सिना ठोकून सांगतो, कारण आम्हाला अधिकार आम्हाला सांगितलं होतं की त्यावेळेस सांगू नका म्हणून तुम्ही, कारण राजकीय नेत्याचा त्यांना डी आर एमला दबाव आहे. अरे डी आर एम, तू राजकीय नेत्याचा नोकर नोकर नाहीयेस, तू सामान्य जनतेचा नोकर आहेस, कारण या सामान्य जनतेचा टॅक्स म्हणून पगार घेतो तू. गेल्या सात दिवस आमरण उपोषण केलं होतं, त्या वेळेस लक्षात घ्या, दिवा येथे फास्ट ट्रेन फक्त सत्तावन्न थांबत होत्या. आपण जी मागणी केली होती त्यानंतर आज शहात्तर फास्ट ट्रेन दिव्यामध्ये थांबतात. हा ते सात दिवस आमरण उपोषणचा उपोषणामुळे झालं होतं आणि आज एकोणीस दिवस झालं अश्विनी केंद्र इथं आंदोलन करत आहेत, पण आज वीस झाले दिवस झाले, पण कुठलाही बायका लाल कुठला राजकीय पक्ष कुणी यायला तयार नाहीये. आणि यासाठी गेले चार दिवस वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा देऊन विकास इंगळेचे आमरण उपोषण बसले आहेत. ही सामान्य जनतेची लढाई आहे, ही कुठल्या राजकीय पक्षाची लढाई नाही. तरी देखील एक महिला असून जर कुठला राजकीय पक्ष नेता कोणीच इथं भेटा येत नसेल येत नसेल तर हे सर्व राजकीय पक्षांचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं सर्वांचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि यानंतर आता आंदोलन म्हणजे काय होणार नाही. आम्ही शेवटचे तीन दिवस येतोय रेल्वे प्रशासनास. जर तीन दिवसामध्ये हा भडवा डी आर एम, हे भडवे रेल्वे प्रशासन जर इथं येऊन यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सर्व जनता पटरीवर उतरणार. आणि तुम्हाला वाटणार दिवा दिवा नाही, आम्ही कुठेही जाऊन पटरीवर उतरू आणि दिवा ते लोकल चालू केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, म्हणजे थांबणार नाही.
अरे आवाज दो, आवाज दो. दिवा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस स्पेशल ट्रेन सुरू झालीच पाहिजे, आमची मागणी सुरू झालीच पाहिजे.